तर नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI. तर आज आम्ही चाललेलो आहोत वढू बुद्रुकला, कारण की आज छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे जात आहोत आम्ही. कारण की आज बलिदान मास आहे, बलिदान मास लास्ट दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व मित्रमंडळ तिकडे चाललेलो आहेत. तर हे आमचे प्रदीप सर आहेत, हाय, आणि हे आमचे सर एक आहेत दुसरे प्रदीप सरांचे मित्र. तर आम्ही अजून दोघं तिघं जण पाठीमागे आहेत. तर आम्ही सर्वजण आज बलिदान मास चा लास्ट दिवस असल्यामुळे आम्ही तिकडे समाधीकडे जात आहोत. मी आलेलो आहे आता वढू बुद्रुकमध्ये, इथं जिथं आपण आता चाललेलो आहे समाधीकडे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये जायला रस्ता कसा केलेला आहे आता. इथून आतमध्ये जाण्यासाठी कसा आहे इथं. कुठल्या साईडने सर, कुठल्या साईडने? तिकडे ना. तर आतमध्ये जातोय आम्ही. हे वढू बुद्रुक गाव आहे आणि इथून आता सगळेजण असे समाधीकडे जात आहेत. भरपूर असे लोक वगैरे इथं आलेले आहेत. होय, प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलेलो आहे आम्ही आता. आता चाललेलो आहे. म्हणजे अजून इथून इथून किती लांब आहे अजून सर?
इथून फक्त आतमध्ये,
फक्त आतमध्ये आहे का इथून?
हो.
अच्छा, आता इथून जवळच आहे, तर आपण जाऊया. आणि समोर पहा तुम्ही किती गर्दी आहे आता इथं आज. हो, असे छोटे मोठे सर्व इथं उपस्थित आहे तिथं. आणि बहुतेक कीर्तन पण चालू आहे इथं आज. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तन ठेवलेलं आहे इकडं आज. आम्ही आतमध्ये आलेलो आहे, आता दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. इथं भरपूर आवाज म्हणजे हे आहे, स्पीकर लावल्यामुळे आवाज येत नाहीये, तर मी असं सायलेंटली काय काय व्हिडिओ घेतो आहे इथून. इथं किती गर्दी आहे आज. तर आलेलो आहे इथं आम्ही आता महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. समोर चला सर, सर सर समोर चला. सर कुठे गेले? तर आलेलो आहे इथं आम्ही आता महाराजांचं दर्शन घेत आहे आम्ही आता. सर कुठे गेले?
वा.
औरंगजेबाच्या बंदुकीपुढे जो झुकला नाही, शरीर छिन्न विच्छिन्न.
आ. तर अ, नमस्कार मंडळी. तर अ, मी मला तर तुम्ही ओळखता, पण हे आमचे एम पी सीचे आरागाडे सर आहेत. मी यांच्याकडे आलेलो आहे. हे यांचं गाव आहे वढू बुद्रुक, जिथं आज छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर सर, तर अ, पुण्यतिथीबद्दल म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगतो का?
अ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आजचा हा आजचा दिवस हा संभाजी महाराजांची पुण्यतिथी दिवस, म्हणजे आज तीनशे छत्तीस छत्तीसावं बलिदान स्मरण दिन आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील नव्हेच जगातील कानाकोपऱ्यातील शंभू भक्त सगळे आज इथे येत असतात आणि महाराजांना अभिवादन करत असतात. आम्ही गावच्या वतीने किंवा आस आसपासचे सगळे शंभू भक्त सगळी अ, लोकांनाची जी सेवा आहे, महाराजांचे अभिवादन करायचं ती सेवा देत असतो. खरं तर पाहिलं तर मराठा म- मराठा साम्राज्यातील आपला राजा हा वयाच्या बत्तीसाव्या वर्षी बुद्धी आणि युक्ती, बुद्धी आणि अ, बल या दोघांच्या जोरावरती इतका मोठा असणारा राजा आपला शंभूराजा. म्हणजे वयाच्या बत्तीसाव्या वर्षी आज इतकं ज्ञान, एवढ्या भाषात ज्ञात असलेला राजा, एकमेव राजा शंभूराजा. मग अशा राजाचा इतिहास आपल्या महाराष्ट्रात लाभलाय. आपला राजा म्हणजे आपल्यासाठी दैवत आहे. मग आम्ही सगळे गावकरी असो, सगळे शंभू भक्ती असो, आजच्या दिवशी सगळे गावात असतात आणि जितकी ज्याच्या परीने जे करता येईल तीच गोष्ट करत असतो. त्यामुळे आम्हाला खरं अभिमान आहे. आणि इव्हन आमच्या तना आज सगळीकडे राजा बसलेला आहे. सगळ्या महाराष्ट्रातील, सगळ्या राज्यातील, सगळ्या देशातील सगळ्या शंभू भक्तांना मी नेहमी आवाहन करत असतो की तुम्ही आपल्याला आदर्श लाभलेले राजे आपल्याकडे आहेत, तर आपण अभिवादन करण्यासाठी शंभर टक्के इथे यायला पाहिजे, महाराजांच्या चरणाशी नतमस्तक व्हायला पाहिजे.
सरांनी खूप अशी छान माहिती दिली आहे आणि मला वाटते असाच अ, सगळ्यांनी आदर्श घेतला पाहिजे. ज- जसं की सरांनी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराज कोण होते, त्यांचं म्हणजे त्यांचं ज्ञान कितपत होतं, हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आणि इथल्या गावकऱ्यांनी खूप अशी अ, दाखल घेतली आहे आणि खूप असा छान म्हणजे इथं नियोजन केलेलं आहे त्यांनी. तर अ, मी गावकऱ्यांचा खूप खूप आभारी आहे.
तर खरं तर खरं तर दरवर्षी संख्या असते, पण यावर्षी संभाजी महाराज घराघरापर्यंत, देशातल्या सगळ्या कानाकोपऱ्यापर्यंत गेले. छावा मूवी सगळ्यांनी पाहिलाय, पण मूवी पाहताना प्रत्येकाच्या अंगावर शहारे येत होते. राजा आपला असा आहे, महाराष्ट्र सोडला बाहेरच्या देशातील लोक हा विचार करत होते की असा राजा आपल्या महाराष्ट्रात आहे, देशात आहे, असं लोकांना माहित नव्हतं. पण खरं तरी आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे की आपला राजाचा इतिहास हा बाकीच्या राजांपेक्षा खूप पराक्रमशील आहे, जो आपल्याला आदर्श घेण्यासारखा आहे. हे नक्कीच अभिमान सगळ्यांना वाटायला पाहिजे, एवढंच सांगेल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
जय शंभूराजे, जय शिवराय. अशा पद्धतीने आम्ही अ, समाधीकडे जाऊन दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहेत. आणि अ, जे आता आपले महाराष्ट्राचे C M
Deputy C M Eknathji Shinde.
deputy C M Eknathji Shinde आलेले आहेत, त्यांचं भाषण चालू आहे तिथं. तर ते थोडंफार आम्ही ऐकून आता बाहेर निघालेलो आहे. आणि आता कारण की आम्हाला उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही लांबून आलेलो आहे तुळजापूरवरनं. तर आता आम्ही घराकडे रवाना होतो आहे, त्याच्यामुळं आम्हाला अ, आम्ही आता इथून अ, बाहेर पडतोय. असे खूप अशी गर्दी आहे इकडं. सर हं?
कमान आली पाहिजे, कमान आली पाहिजे माझी.
हो
पुढं हां पुढं.
थांबा ना, हे बाय कमान तर घेतले पहिले घेतले. तर अ, हे आमचे प्रदीप सर आहेत. प्रदीप सर या. सर अ, सर पण माझ्यावर आले होते आणि आरागडे सर पण आले होते. तर आता सगळे आम्ही इथून निघणार आहोत आणि सर चाललेले आहेत घरी.
तुम्ही जा, आम्ही जातो. चल ना आपल्या घरी.
हो सर. आणि आम्ही पण घरी निघतोय, आम्ही पण घरी निघतोय. सगळेजण आले होते, लांबून आले होते आम्ही तुळजापूरहून. तर आता आम्ही घरी निघतोय. तर मी माझा व्लॉग इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.